हिंदीत बोलला म्हणून कल्याणमधील अर्णव खैरे यांच्या यांना बेदम मारहाण करण्यात आली धावत्या ट्रेनमध्ये आणि त्यानंतर त्यांनी आत्महत्या केली. आणि या आत्महत्येनंतर आता राजकीय वळण जे आहे ते राजकीय जे राजकीय कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर शिवसेना एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल, भाजप असेल, मनसे असेल, सर्वच पक्ष जे आहेत या गोष्टीला विरोध करत आहेत. विविध प्रकारे आपले निवेदन जे आहे ते पोलिसांना देत आहेत आणि पोलिसांना विनंती करत आहेत की नेमकं याला या याला मारहाण करणारा व्यक्ती कोण होते त्याचा तपास करावा. आपल्यासोबत काही मनसेचे पदाधिकारी आहेत ज्यांनी आज पोलीस स्थानकामध्ये निवेदन दिलेलं आहे. काय नेमकं त्यांनी निवेदन दिले आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, आज तुम्ही जे निवेदन दिले काय नेमकं या निवेदनामध्ये आहे?
ॲक्च्युली कल्याणपूर्व जी काय घटना घडलेली आहे ती घटना खरंच दुर्दैवी आहे. त्या कुटुंबाला ह्या सर्व दुःखातून सावरण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष सदैव त्यांच्यासोबतच राहील. परंतु जी काय घटना घडलेली आहे, ज्या प्रकारे त्याला राजकीय वळण लावण्याचा जो काय प्रयत्न क होत आहे तो अत्यंत दिल दुःखद घ घटना आहे. दुःखद बाब वाटतं की हे राजकीय वळण याला कृपया करून देऊ देऊ नये अशा सर्वच पक्षांना मी विनंती करतो आहे. आणि मराठी भाषेचा अभिमान हा मनसेला आणि ह्या महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांना आहेच, एवढं तर नक्की मी तुम्हाला सांगतो. परंतु जे काय घटना जी घडलेली आहे ह्या दु घटनामध्ये आम्ही सर्व मनसे महाराष्ट्र सैनिक, आमचा जो महाराष्ट्र मनसे परिवार आहे हा कुटुंबासोबतच असेल.
एकंदरीत पाहायला गेलं तर मनसेची भूमिका आहे की मराठी आणि हिंदी हा वाद जो आहे हा सुरू झालेला कल्याण डोंबिवलीमध्ये पण मध्ये सुरू झालेला आणि मराठीच मुलांनी मराठीला मारहाण केलेल्याचा प्रकार आहे. कारण मराठीत बोलता येत नाही का, लाज वाटते का, अशा प्रकारचं. तर मनसेची नेमकी भूमिका असते आणि आता तरुण वर्ग त्याला कशा पद्धतीने घेतात?
मुळात जे आता ही काय घटना घडलेली आहे याचा पोलीस प्रशासन योग्य तो तपास करेलच आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचं नक्कीच कशामुळे हा घ प्रकार घडला याचा उलगडा नक्कीच होईल. पण सध्या तरी आता ह्या विषयावर सध्या बोलणं हे अवघड ठरणार नाही की ज्या पद्धतीने बाकीचे राजकीय पक्ष याचं जुळवाजुळव करण्याचा जो प्रयत्न चालू आहे यांचा, त्यासाठी आत्ता बोलणं हे तुर्तास तरी मला तर योग्य वाटत नाही. सध्या अति गोष्ट आहे की ह्या सर्व गोष्टीचा, ह्या सर्व प्रकरणाचा योग्य तो उलगडा व्हावा आणि ह्यासाठीच आम्ही मा महाराष्ट्र नवनिर्माण सेना कल्याण प पूर्वतर्फे प कल्याण पोलीस स्टेशनला की जे आम्ही प पत्रक दिलेलं आहे आणि त्यांच्यावर आमची अग्रस्ती मागणी आहे की ह्याचा निपक्षपाती तुम्ही तपास करावा आणि योग्य ते प्रमाणे तपास करून त्याचं योग्य ते जे काही सत्य आहे ते बाहेर काढावं.
दुसरीकडे पाहिलं तर अमित साटम जे भाजपचे नेते आहेत त्यांनी एक पोस्ट केली आहे. त्या पोस्टमध्ये लिहिलं आहे की ठाकरे बंधू हे पाप कुठं फेडणार. तर याकडे कसं बघतात आणि त्याच्यामध्ये त्या मुलाचा फोटो देखील लावलेला आहे.
मुळात मी पहिल्यांदाच सांगितलं की आम्हाला ह्या कुठल्या गोष्टीचं राजकीय भांडवल नाही करायचं. सध्या तर आम आमचा जो जीव गेलेला आहे त्या कुटुंबासोबत आम्ही आहोत आणि सर्वांनी, सर्व राजकीय पक्षांनी त्या कुटुंबासोबत असावं, जेणेकरून त्यांच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहून एक त्यांना कुठेतरी एक त्यांना बळ देण्याचा आपण प्रयत्न करू, हेच माझी विनंती.
पोलिसांना तुम्ही निवेदन दिलं त्यावेळेला काय सूचना दिल्यात, काय सांगितलं त्यांना की कोण आहेत, काय कशा पद्धतीचे त्यांना सांगितलं आणि त्यांनी काय आश्वासन दिलं?
आम्ही पोलिसांना जे निवेदन दिलेलं आहे, आपण एवढीच मागणी केलेली आहे की त्या खैरे कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. ज्या गोष्टीमुळे, ज्या व्यक्तींमुळे ज्या गोष्टी झालेल्या आहेत, खरंच त्या पोराला न्याय मिळाला पाहिजे. बस एवढीच आमची मागणी आहे. कुठल्याही प्रकारचं राजकीय वळण देण्याचं जे कोणी काम करत आहे, बस त्या गोष्टीचा आम्ही देखील निषेध करतो. एखाद्या अ, छोट्या मुलाचा बळी गेलेला आहे आणि त्या गोष्टीला तुम्ही राजकीय वळण देत असाल तर खरंच खूप निंदनीय आहे. काहीच बोलू शकत.
एकंदरीत पाहायला गेलं तर कल्याणमध्ये कुठेतरी जी त्या मुलाने आत्महत्या केली त्यानंतर राजकीय वातावरण किंवा सगळेच जण तापलेले असताना दुसरीकडे एकीकडे सुरू असलेलं राजकारण याच्या विरोधात देखील मनसे आक्रमक झालेली, मनसेने देखील या ठिकाणी पोलिसांना या ठिकाणी निवेदन देत स-, सं-, संबंधित जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर शोधून काढावे, अन्यथा आंदोलन करणार असा देखील इशारा यावेळेस पोलिसांना दिलेला आहे. त्यामुळे कुठेतरी कल्याणमध्ये, अ, या सगळ्या प्रकरणावरनं वातावरण जे आहे ते तापलेलं पाहायला मिळत आहे. याच्यावर कोणी राजकारण करू नये अशा प्रकारचं आवाहन देखील त्यांच्या घरच्यांकडनं करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन गणेश रहाटेसह Sunil Jadhav, T V nine Marathi, Kalyan.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.